नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. सर्वात आधी सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो आहे वर सड्यावरती. पानं आला ना, कसली पानं?
चवळीची.
चवळीची पानं, कारण आज आहे सर्वांचा उपवास. तर आता पानं आणणार आहे आणि त्यासोबत मंडपीला जे काही गोष्टी लागतात त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवतो या ब्लॉगमध्ये. आणि आज संध्याकाळी किती वाजता आपण आणणार? रात्री आणणार ना कृष्णा?
8 वाजता.
8 वाजता. तर आज संध्याकाळी रात्री 8 वाजता श्रीकृष्णाची आपण मूर्ती आणणार, त्याची पूजा करणार. तर सगळं तुम्हाला ह्या आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर इकडनं पानं काढणार फटाफट सर्व आणि मग घरी जाणार.
तकडे पण आहेत पुढे.
जीबीची काढता गाणी मस्त लागली आहेत ना. मठा दिला का वाटतं रे एकदा.
आता आम्ही मठात संध्याकाळी आपल्याकडे जेवण हा पानं काढला.
पानं आहे बघा. हे का म्हणतात रे?
एका माका माहित नाही, विज्ञान काय तर माहित नाही.
विज्ञा विज्ञा हे का म्हणतात? ए विज्ञा हे का म्हणतात रे? ए काय
नागर काय काडी,
नांगर गाडी, नांगर गाडी. चला आता आता एवढी पानं आहेत बघा, सगळ्यांना 5-5 पानं बस झाली.
या भेंडीचं दोर काढ.
बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 26 27 28 29 30.
30 बरोबर 30 पानं काढले ना.
एक धूळ अशी दाखवतो.
चला थांबा खाली येता. चालत ये.
नसेल ना, येशील ना? हा ये. तू नको, तू नको.
चल
कंटाळा तो. चला येवा.
कृष्णा ना आला बाबू. चल फिरत फिरत घरात जा.
लवकर ये, तू हाणून लवकर जाणार, कुठे जाणार?
नाही नाही आता घरी जाणार.
जेवला नाही तू, जेवण नाही बनवलं, वडापाव आणला तुला.
हा चल घरा येतो. उपवास आहे बाबू तुझा? हा विराज? होय.
दुपारी बंद
हा
अरे बाप्पा म्हणता वडापाव आणलेला, उपवास करतो तुझो.
मंडपीला बांधायला ना. चल आता आता सगळं घेऊन झालाय. भाजी, शेगलाची,
भाजी शेगलाची,
हे काय बाबू?
पाना, आंब्या टाळो.
हे फुल.
चला हे फूल. आणि हा विराज.
विराज इलो आता कुडा आपल्या ओरस तिकडे बघ व्हिडिओत बघ.
ओरस, ओरस. लागत कसाल
कत्ताल
कसाल वर नाही इलेलो विराज.
तर आता हा मंडपी सजवूचा काम सुरू झालेला.
दे दे.
ही हरणांची फुलं आहेत. ही कोणती फुलं आहे का? ही ही तिरड्याची ना. आणि हे काय म्हणतात?
नागकडी.
काय काय?
नागकडी.
नागकडी. हे बघा. आणि ही कोणती?
वाघ नका.
ही
होय ना.
फुलांचं नावच होता वाघ का?
डोंगळे.
डोंगळे. ही डोंगळे अशी वेगवेगळी प्रकारची फुलं आहेत ही बघा. आता मंडपी सजवणार आहे.
काय तर शिकलं असता.
आता रांगोळी काढतात बघा काकी आणि पिया.
नंतर हे तुझं स्टाईल आहे बघ, इथे बोटाने असं.
<laughs> तर मित्रांनो, आता कृष्णाची मूर्ती आणली आणि आता पूजा करणार आहे. आणि हे बघा, सगळे आता इकडे जमले सर्व आमच्या घरातले नाना वगैरे सर्व. आणि हे बघा, <laughs> फोटो काढ म्हणतो.
तर मित्रांनो, आता पूजा वगैरे झाली आहे आणि ते प्रसादी कापण्याचं काम चालू आहे.
उद्या उद्या.
गणेश बाई.
गणपतीपर्यंत आरती पाठ करून ठेवा. गणपतीपर्यंत आरती पाठ करून.
दोन आरती महत्वाचे नाही भेटत.
काय त्याका पहिले सगळे
या काय नाही रे. हा आणि नारळ घालू आपल्या झाडा गोंधळ गोंधळ.
मित्रांनो, आता आरती वगैरे झाली आहे, सर्व पूजा करून झाली. आता आम्ही आता आलो आहे जेवायला. आणि इकडे हे बघा आंबोळ्या मस्तपैकी आणि काळ्या वाटाण्याची उसळ. तर चला आता फटाफट उपवास सोडू. तर मित्रांनो, फायनली जेवून आता पुन्हा मी आलो आहे आमच्या जुन्या घरात आणि आता भजन सुरू झालं आहे. तर चला लवकर जाऊया आणि भजनाचा आनंद घेऊया.
सुख झाले ओ साजनी बाविटला, सुख झाले ओ साजनी बाविटला, बाविटला दयाळा, बाविटला दयाळा. रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी बाविटला, बाविटला दयाळा. मन विठली आवडी, विठली आवडी, मन विठली आवडी बाविटला, बाविटला दयाळा. रूप पाहता लोचनी,
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? आपल्या कोकणातील हे पारंपरिक कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा आणि आमचं हे पारंपरिक एक साधं स्वरूपातलं केलेलं भजन. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन, ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.